Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
फसवणूक. आनंदनगर पोलीस ठाणे. आरोपी नामे वंदना एकनाथ लोकरे, राहणार धाराशिव, तालुका जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 24/4/2024 रोजी 11 वाजता सुमारास ते दिनांक 10/7/2024 रोजी 10 वाजाच्या सुमारास पंचायत समिती धाराशिव येथे फिर्यादी नामे ज्ञानेश्वर महादेव काळे, वय 35 वर्ष, राहणार गौडगाव, पोस्ट अनसुर्डा, तालुका जिल्हा धाराशिव यांची व त्यांचे मित्र रोहन पांडुरंग भोयटे, राहणार रुईभर, ओमकार अशोक भोसले, राहणार गौडगाव व इतर शेतकरी यांना जनावरांचे गोठ्यांची फाईल बनवून पंचायत समिती धाराशिव येथून अनुदान मिळवून देते असे म्हणून फिर्यादी यांच्याकडून 80,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. अशा मजकुरांच्या फिर्यादी नामे ज्ञानेश्वर काळे यांनी दिनांक 26/6/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून पोलीस ठाणे आनंदनगर येथे भारतीय न्यायसंहिता कलम 316(2), 318(4) अन्वये गुन्हा नोंदवला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.